हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आता वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत आणि आमची आज रिझर्वेशन आहे. तर गावी जायचं आहे, माहेरी जायचं आहे मला. मी काय आता कर्जतला जाणार नाही आहे, डायरेक्ट माहेरी जाणार. तर सुट्ट्या पण कमी आहेत त्याच्यामुळं पण, आणि ह्यांना पण सुट्ट्या नाहीत, त्याच्यामुळे लवकरच मुंबईला यावं लागणार. तर त्यासाठी म्हटलं माहेरी नको जायला. आई तरी पण भरपूर बोलत होत्या, फोर्स करत होत्या की नाही एक दिवस तरी चल, कर्जतून चल आमच्याबरोबर आणि तिथून मग बारामतीला जा. मग ते तसा न तसा वेळा एकच पडतो, त्याच्यामुळे म्हटलं नको, इथूनच जाते मी. आणि राहतात किती दिवस माझ्यापाशी, फक्त 2 ते 3 दिवस राहतात, मग तेवढे पण दिवस नको कमी राहू बारामतीला. तर एवढे दिवस म्हटलं मी नाही येते एक दिवसासाठी, पण मुलांना वाटलंच तर पाठवलं तर पाठवेन मग, पण मी नाही येत. तर आता झालेली आहे तयारी जायची. रात्रीच बॅग वगैरे भरून ठेवलेली आहे, बघा बॅग वगैरे भरून ठेवली आणि आवरायचं आहे. 9:45चं रिझर्वेशन आहे, 9:45ची गाडी आहे. तर अगोदर रिझर्वेशन करायला गेले तर अगोदर सांगितलं की 2:30 वाजताची गाडी आहे, कारण बाकीच्या गाड्या सगळ्या फुल आहेत. आणि 2:30 वाजताचं, मला 2:30 वाजता जर जायचं म्हटलं तर मी किती संध्याकाळीच पोहोचेल तिथं. तर त्यासाठी त्यांना म्हटलं की कुठल्या पण मार्गे बारामती असेल तर बघा. तर मग ती भेटली, 9:45ची गाडी आहे, बघू कोणत्या मार्गे काय माहिती नाही विचारलं मी अजून. तर आता फायनली झालेली आहे तयारी जायची. तर चला आवरते, बॅग वगैरे भरते. एक गोष्ट तुम्हाला मला दाखवायची आहे, ती म्हणजे काल भरपूर आता शॉपिंग वगैरे भरपूर केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे, पण काही शॉपिंग अशा आहेत की ते तुम्हाला दाखवलंच नाही. वरच्यावर वरच्यावर आम्ही शॉपिंग केलेलं आहे आणि बाकीच्या शॉपिंग दाखवलंच नाही. तर मी एक छान अशी पर्स घेतलेली आहे, ते तुम्हाला दाखवते कशी आहे ते. चला मी अगोदर पर्स दाखवते तुम्हाला. हे बघा, ही पर्स घेतलेली आहे अशी. अशी पर्स घेतलेली आहे. भरपूर म्हणजे मी एवढ्या पर्स एवढ्या महागातल्या ह्याच्यातल्या पर्स वापरत नाही, पण चांगली वाटली, म्हणजे सारखे सारखे बॅग चेंज करण्यापेक्षा आपली छान आहे. तर कशी आहे बघू शकताय तुम्ही. 400 450 प्राईज आहे हिची. बघू शकता याचे कप्पे ते असे चांगली अशी बॅग वगैरे आहे बरं का. आता तुम्ही आवाज कशाचा तरी ऐकला ना.
मी पण हा आवाज ऐकलेला, बघूया आता ह्याच्यात काय आहे. तर ना मी अगोदर आवाज ऐकला तर मला पण वाटलेलं हे काय आहे, तर अगोदर हे आपण बघूया. हे असे दोन इथून चैन आहेत, कप्पे आहेत, एक दोन आणि हा आतला एक, इकडचा एक, तीन चार आणि हा एक, पाच, असे पाच कप्पे आहेत. तर हे बघा. तर बॅग वगैरे आणली ना तेव्हा मी काहीच नव्हतं, म्हणजे घाई एवढी होती ना तेव्हा मी तशीच बॅग ठेवून दिली बॅग. आणि काय म्हणतात, हेच नाही, 2 दिवस झाले आता या बॅगेला घेऊन ठेवली तशीच, कारण सगळे घाई गडबड काम वगैरे करायचं हे ते, त्याच्यामुळे बॅग मी व्यवस्थित बघितलीच नाही. आणि आत्ता बघते, म्हटलं आता बॅगेत काहीतरी सामान वगैरे भरावं, जायची तयारी करायची. तर बॅग वगैरे भरायला गेले तर म्हटलं आधी बॅग कशी ते तरी बघू, म्हणून मी चैनी वगैरे खोलायला लागले असं असं करून. आणि आपल्याला सवय असते बघा चैनी खोलून आधी हात घालून बघायचं असं. तर बाकीच्या चैनीमध्ये हात घातला मी, व्यवस्थित होतं काय नाही, पण एक चैन जी होती त्यामध्ये मला एक वाजायचा आवाज आला बघा, येतो तुम्हाला, असा मला आवाज आला. तर म्हटलं काय आहे बघावं, मला वाटलं बांगड्या तुटलेल्या आहेत का काय बघावं. तर मी बघितलं तर बघून मी तर शॉकच झाले, खूप आनंद पण झाला सकाळ सकाळ खरं सांगायला तर. तर तुम्हाला दाखवते काय आहे ते. हे बघा, ही वाली छोटी चेन जी आहे ह्या आतमध्ये, तर मी अशी खोलली बघायला आणि हात टाकला आतमध्ये असा, तर इथं पण एक आतमध्ये एक छोटासा चोर खिस्सा आहे, चोर कप्पा आहे. तर ह्या चोर कप्प्यामध्ये आतमध्ये इथून गेल्यानंतर असा हात फिरवला मी, तर मला ना पैसे सापडले. हे बघा, पैसे सापडले. मी बघितलं, अजून हात फिरवला, अजून पैसे सापडले. <laughs> आणि परत अजून हात फिरवला, तर अजून पैसे सापडले. असे करत करत मला एवढे पैसे सापडले.
असे पैसे सापडलेले आहेत मला ह्या बॅगेमध्ये. किती आहेत आपण मोजू. 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि अजून एक आहे. हे दोन पण होते, मी आत्ता काढले. 80 आणि 85. 85 रुपये मला ह्याच्यामध्ये सापडले बॅगेमध्ये. <laughs> एवढे पैसे मला सापडले. तर मला खूप आनंद झाला. म्हटलं अरे वा, आपण ही बॅग कमी करून मागितली होती, कमी करून म्हटलं द्या मला, तर त्यांनी काय ऐकलं नाही माझं. <laughs> पण आता मला त्या बॅगेमध्ये पैसे सापडले. आता हे त्यांचे आहेत का माहीत नाही मला, कसे आहेत काय आहेत ते, पण सकाळ सकाळ मला हा छान धनलाभ एक प्रकारे झाल्यासारखा तो झालेला आहे. खूप आनंद वाटतो आपल्याला. एक रुपया जरी रस्त्यावर सापडला तरी छान वाटतं, आहे की नाही, बरोबर ना? तर एक रुपया जरी सापडला तरी खूप छान वाटतं. पण मला तर इथे या बॅगेमध्ये जे आपण नवीन बॅग घेतले त्याच्यामध्येच मला पैसे सापडले. आणि खरं तर आपण दुसऱ्यांना एक रुपया जरी आपल्याला सापडला किंवा आपण दुसऱ्याचा एक रुपया जरी घेतला, तर आता मी काही घेतला नाही कारण मला घरी सापडलेला आहे. आणि ते म्हणतात ना, एक रुपया जरी आपल्याला सापडला तरी तो परत द्यावा, कारण आपले त्याचे डबल पैसे जातात, बरोबर. तर झालं असं की आत्ता ते दुकान चालू नसेल, आता मी जर गेले द्यायला तर ते दुकान चालू नसेल. बघूया, जमलं तर मी सांगेन त्यांना की आम्हाला पैसे सापडलेत आणि 85 रुपये, पण मी त्यांच्या घरी नव्हते घ्यायला गेले किंवा हे नव्हते, घरी आल्यानंतर मग मला सापडलेले. ही बॅग माझी झाली नाही का आता, ही बॅग माझी झाली, माझ्या मालकीची झाली. मी खरेदी जर समजा मी खरेदी करत असते आणि खरेदी करता करता जर मला ती त्यात पैसे सापडले असते तर ती त्यांचे होते ना, कारण खरेदी अजून केली नव्हती मी. आणि आत्ता मी खरेदी केली आणि त्यानंतर 2 दिवसांनी मला जर ह्याच्यामध्ये पैसे सापडत असतील तर ते पैसे माझे ना. <laughs> सांगा नक्की कमेंट करून. तर अशा प्रकारे मला सकाळ सकाळ भारी असा धनलाभ भेटलेला आहे. तर चला आवरायचं बाकी आहे, तेच तुम्हाला दाखवायचं आहे. तर बॅग कशी हे पण सांगा बरं का नक्की. खूप दिवसाने आणि पहिल्यांदाच अशी बॅग घेतलेली आहे मी आणि एकदम जड आहे, एकदम अशी हेवी अशी आहे, अशी भरपूर दिवस ती टिकेल अशी खूप छान बॅग आहे. चला आवरते आता मी, आंघोळ वगैरे करायची, बाकीचं सगळं आवरायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.